मुख्यमंत्री साहेब, मस्साजोग सरपंच हत्या प्रकरणी मंत्री धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून बडतर्फ करा, रिपाईचे पंडित टोमके यांची मागणी. परभणी येथील महात्मा जोतिबा फुले यांच्या पुतळ्याजवळ क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंती निमित्ताने दिनांक 3 जानेवारी रोजी दुपारी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी पंडित टोमके, मराठवाडा प्रदेशाध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या हस्ते सावित्रीबाई यांच्या प्रतिमेला, महात्मा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार व अभिवादन करण्यात आले. यावेळी पत्रकारांशी बोलताना मराठवाडा प्रदेश अध्यक्ष पंडित टोमके यांनी सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, फातिमा बीवी यांच्या कार्याची उजळण केली व बीड जिल्ह्यातील मस्साजोग सरपंच हत्या प्रकरणातील फरार आरोपींना अटक करून फाशीची शिक्षा देण्यात यावी व मोका अंतर्गत खटला दाखल करण्यात यावा. प्रकरणातील वाल्मिक कराड व फरार आरोपींना मदत केल्याप्रकरणी मंत्री धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून बडतर्फ करण्यात यावे अशी मागणी पंडित टोमके, मराठवाडा प्रदेश अध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांनी मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मीडियाच्या माध्यमातून केली आहे. तसेच महाराष्ट्र शासनाने पहिली ते 10वी अभ्यासक्रमात मनुस्मृतीमधील श्लोक समाविष्ट केले आहे, त्या घटनेचा निषेध करण्यात आला. परभणी येथील सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचे काम लवकरात लवकर सुरू करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. यावेळी रिपाईचे जिल्हाध्यक्ष नारायण वाघमारे, संदीपान गालफडे, जिल्हा सरचिटणीस राजाभाऊ येटेवाड, रिपाई आठवले व्यापारी आघाडीचे प्रमुख विठ्ठल गायकवाड, बाबुराव वावळे, काशीनाथ टोकवार, सोनकांबळे, वैजनाथ मकरंद गुरुजी इत्यादी उपस्थित होते.
आज क्रांतिकारक क्रांती सावित्री, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्तानं सर्व जनतेला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रिय बंधू आणि भगिनीनो, मनुवादाच्या काळामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले, फातिमा बीबी या महान क्रांतिकारकानं त्या काळातील अस्पृश्यातील महिलांना शिकविण्याचं काम केलं. पुण्यामध्ये भिडेवाड्यात पहिली मुलींची महिलाची शाळा काढली. असे क्रांतिकारक महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेच्या जयंतीनिमित्तानं विनम्र अभिवादन.
भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, शिवाजी महाराज या महान क्रांतिकारकानं याच वसा, या महान क्रांतिकारकाचा वसा, महात्मा ज्योतिराव फुलेचा वसा पुढे कायम चालू ठेवला. त्या काळामध्ये या सावित्रीबाई फुलेंना एवढा शिक्षणाच्या काळामध्ये शिक्षण देत असताना एवढा त्रास झाला. त्या काळचे मनुवादी पेशवाई, या पेशवाई लोकांनी, मनुवाद्यांनी सावित्रीबाई फुलेंचा छळ करण्याचा प्रयत्न भरपूर केला. भिडेवाड्यामध्ये शाळा असताना, त्या शाळेत जात असताना त्या सावित्रीबाई फुलेच्या अंगावर शेण फेकून मारले, खडे फेकून मारले, त्यांना अतोनात त्यांनी त्रास दिला. तरीही सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले यांनी थोडंही न डगमगता त्या काळच्या अस्पृश्यातील स्त्रियांना, महिलांना शिकविण्यासाठी शाळा काढून त्यांना शिक्षण दिलं. असे क्रांतिकारक त्या काळात होऊन गेले. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आज मनुस्मृतीचं डोकं वर करू पाहत आहे. या महाराष्ट्रामध्ये मनुचं सरकार या सत्तेत आलेलं आहे आणि या मनुच्या सरकारनं या बाबासाहेब आंबेडकराचं संविधान, संविधानाचा जो मूळ ढाचा आहे त्या ढाच्यामध्ये ढवळाढवळ करण्याचं काम सुरू केलं आहे. याचाच भाग म्हणून या महाराष्ट्राच्या पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळाने या पहिली ते दहावीच्या पुस्तकामध्ये मनुस्मृतीचे श्लोक टाकून मनुस्मृती आणण्याचं काम सुरू केलं आहे. आणि या कामाचा आणि ह्या मनुवादी सरकारचा, या मनुवादी सरकारनं या पुस्तकामध्ये मनाचे श्लोक टाकून मनुस्मृती लावण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. या घटनेचा आम्ही या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करत आहोत. बांधवांनो, या देशामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये आणि परभणी जिल्ह्यामध्ये त्या गोरगरिबावर अन्याय अत्याचार सुरूच आहेत. त्याचा पाढा जणू काय वाचाव तेवढा कमीच आहे. या ठिकाणी परभणी शहरामध्ये या गेल्या 10 डिसेंबरला बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान नासधूस करून, तोडफोड करून रस्त्यावर फेकण्याचं काम या मनुवादी दत्ता सोपान पवारनं केलं आणि त्या दत्ता जागा आणण्यासाठी निवेदन पाठवून त्यांना या दत्ता सोपान पवारला फाशी शिक्षा देण्यासाठी विनंती केली आहे. प्रिय बांधवांनो, या संविधानाची विटंबना झाल्यानंतर या परभणी शहरामध्ये, या परभणी शहरातल्या तमाम व्यापाऱ्यांनी, सर्व बौद्ध अनुयायांनी, बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांनी शांततेनं जो बंद पाळला आणि बंद शांततेनं असताना सुद्धा 4 वाजल्याच्या नंतर या अशोक घोरबांड नावाच्या PSIनं कोणाच्या आशीर्वादानं परभणीमध्ये कोंबी अशी ऑपरेशन केलं, गल्ली गल्लीमध्ये घराघरात जाऊन या बौद्ध वस्त्यात जाऊन माणसावर त्या घरातल्या गोरगरिबावर काठ्या लाठ्या उचलून त्यांना छळ देण्याचं खेळ करण्याचं काम केलं. आणि त्याचाच भाग म्हणून आमचा जो सोमनाथ सूर्यवंशी यांना जीव गमवावा लागला, त्याची हत्या करण्यात आली. या घटनेसुद्धा आम्ही या ठिकाणी पोलिसांच्या या अन्याय अत्याचारामुळं आता याचा खून झाला, या घटनेसुद्धा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. बांधवांनो, या ठिकाणी बोलत असताना महाराष्ट्राच्या सरकारमध्ये जे काही ज्या या अशा मनुवादी सरकारचे मंत्री आहेत, ज्या बीडमध्ये मस्साजोगमध्ये तरुण नौजवान सरपंच गोरगरिबाचे काम करणारा देशमुख, या देशमुखाचा सुद्धा हत्या या ठिकाणी त्या ठिकाणच्या जातीवादी गावगुंडाने केली आहे. त्या गावगुंडा सुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध करून त्या गावगुंडावर तात्काळ मोका लावून त्यांना शासन करावं अशी या ठिकाणी आम्ही मागणी करीत आहोत. आणि जे काही त्या देशमुखला वाचविण्या आपल्या कराडला जो आरोपी कराड आहे आणि जे आरोपी आहेत त्यांना वाचविण्याचं काम करत आहे, जे शासनामध्ये मंत्री आहेत त्यांचा धनंजय मुंडे असो का पंकजा मुंडे असो, याचा या ठिकाणी त्या सरकारनं त्यांना सरकारमधून बडतर्फ करावं, त्यांनी राजीनामा द्यावा अशी या ठिकाणी जाहीर मागणी करत आहोत. आज या ठिकाणी आज रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा अध्यक्ष आमचे वाघमारे साहेब व सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत. लालफाडे साहेब, आपले येटेवाड साहेब हे सुद्धा राजाभाऊ येटेवाड साहेब व्यापारी आघाडीचे प्रमुख आहेत, मराठवाड्याचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे, हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. बाबुराव वावळे, विठ्ठलराव गायकवाड, सर्व पदाधिकारी आज या रावसाहेब सोनकांबळे या सर्वांनी आज सावित्रीमाईला अभिवादन केलेलं आहे. आणि जाता जाता सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, शिवाजी महाराज यांना अभिवादन करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.